छत्रपती संभाजीनगर शहरात मंगळवारी दिवसभर ढगाळ वातावरण, धुके आणि पाऊस असे वातावरण होते. त्यानंतर बुधवारी देखील दिवसभर नागरिकांनी तसेच वातावरण अनुभवले. सायंकाळी पावसाच्या हलक्या सरी काही प्रमाणात बरसल्या. शून्य पॉईंट पाच मिमी पावसाची नोंद चिकलठाणा वेधशाळेने यावेळी घेतली आहे.
दिवसभरात ढगाळ व धुकमय वातावरण तर सायंकाळनंतर गारवा निर्माण झाला. हवामान अभ्यासकांच्या मते हवेतील आर्द्रता त्र्याऐंशी टक्क्यांवर गेली होती. किमान तापमानात घट झाल्यामुळे वातावरणात गारवा होता. दिवसभरात ढगाळ वातावरण आणि त्यात धुके असल्यामुळे शहर व परिसरात दृश्यमानता कमी झाली होती. हवेतील आर्द्रता गेली त्र्याऐंशी टक्क्यांवर गेली होती. कमाल तापमान पंचवीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तर किमान तापमान पंधरा पॉईंट नऊ सेल्सिअस असे होते. जानेवारी महिन्यात सलग दुसऱ्या दिवशी ढगाळ वातावरण व पावसाने हजेरी लावली आहे. आणखी एक दोन दिवस असे हवामान असेल. मान्सूनचा पॅटर्न बदलला आहे, त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली. यावर्षी वातावरणातील बदललेले अनुभवायला येतात. ऋतुचक्र बदलले आहे. अल निनोचा प्रभाव वगैरे नाही. आगामी काळातही असे वातावरण असू शकेल, असे किरणकुमार जोहारे, हवामान अभ्यासक यांनी यावेळी कळवले आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.